मंठा येथील विवेकानंद इंग्लिश स्कूलमध्ये नवरस या संकल्पनेवर आधारित वार्षिक स्नेहसंमेलन पार पडलं. यावर्षी हास्य, क्रोध, करुणा, रौद्र, बीभत्स, भय, शृंगार, वीर आणि अद्भुत आदी भाव प्रकट करणारे नृत्य नाटिकांचं सादरीकरण करण्यात आलं. जीवन जगत असताना अनेक बऱ्या वाईट घटनांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. या प्रसंगाचा सामना करण्याची क्षमता विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी हा या मागचा उद्देश. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होते रामायण नाटिका. विविध गटातील मुलांनी एकत्र येऊन रामाचा वनवास, सीताहरण, रामसेतू आणि राम आणि रावण युद्ध हे देखावे सादर करून उत्कृष्ट कलेचा आविष्कार प्रेक्षकांसमोर मांडला. या प्रसंगी पालकवर्ग, शिक्षकांनी उदंड प्रतिसाद देऊन विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. कार्यक्रमाची सुरुवात मधुर स्वागत गीतानं करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान जिल्हा, विभागीय, राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत विजयी संघ खेळाडूंचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. व्यासपीठावरून यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती यादव मॅडम यांनी दर्जेदार शैलीमध्ये शाळेचा उत्कृष्ट आणि उल्लेखनीय मागोवा सांगून उपस्थितांची मनं जिंकली. त्यानंतर शाळेचे अध्यक्ष संदीप बाहेकर यांनी मुलांसाठी दर्जेदार शिक्षक देण्यास सदैव तत्पर राहू असं यावेळी नमूद केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विशाल बळी, शुभम वरखेडे, स्वाती वायाळ, प्रतीक्षा साबू यांनी केलं. तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. तर आभार शर्मा सर यांनी मानले.